आणि हे जर बसून खुरपायचं म्हणलं तर एवढं गवत निघू शकत नाही एवढ्या कमी वेळात. काढलेल्या जागेवर तुम्ही बघून घ्या कशा पद्धतीनं निघत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल बेदरे आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती युट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला दाखवणार आहे दिवसभराचं काम तासाभरात करणारे खुरपणी यंत्र. आता हे दोन खुरपणी यंत्र आपण बनवलेले आहेत. हे आहे 5 इंची साईज मध्ये आणि हे आहे 9 इंची साईज मध्ये. 9 इंची साईज मध्ये जिथं पसरून अंतर असतं अशा पिकामध्ये आपल्याला वापरता येतं. जिथं कमी अंतर असेल, कोथिंबीर असेल किंवा तुमची मेथी असेल, जिथं जेणेकरून 5-6 इंचाच्या आसपास जर पेरणी केलेली असतील पिकं, अशामध्ये फक्त हे छोटं वापरता येते. आणि हे मोठं जे आहे 9 इंचाच्या पुढल्या साईज मध्ये तुम्हाला सर्व ठिकाणी वापरता येते. कपाशी असेल, ऊस असेल, सर्व पिकामध्ये वापरता येते. हे तुम्हाला घरपोच मिळणार आहे. आणि कशा पद्धतीचं आहे तुम्हाला एकदा येतं ते अशा पद्धतीचं पॅक पीस येत असतं. हे आमचं आता डेमोच आहे, ते शेतीमध्ये वापरत असलेलं तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीचे साहित्य मिळतं बघा, एकदम धारदार असं हे आहे खुरपणी यंत्र आहे ते. आणि तुम्हाला लाकूड तिथंच जोडणी करून घ्यायची असते. हे या ठिकाणी पास करायचं आणि अशा पद्धतीचं हे खुरपणी यंत्र तुम्हाला ह्याच्या बरोबर स्क्रू आहेत, नटबोल्ट आहेत, पॅक पीस अशा पद्धतीने येणार. हे 9 इंचीचं पण तुम्हाला एकदा दाखवतो मी या ठिकाणी. आणि हे काम कसे करतात ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे पुढं. हे 9 इंची बघू शकता, एकदम धारदार अशा पद्धतीचं हे खुरपणी यंत्र आहे. तर बघू शकता हे असे नट बोल्ट ॲक्सेसरीज वगैरे दिले जाते. लाकूड तुम्हाला त्या ठिकाणीच घेऊन तुम्हाला जोडून वापर करायचा आहे. तर कशा पद्धतीने काम करतात खुरपणी यंत्र हे मी तुम्हाला दाखवतो. अगोदर 5 इंची दाखवतो, त्यानंतर 9 इंची दाखवतो तुम्हाला मी. बघा, हे बघा कशा पद्धतीने निघतात. जास्त गवत जर मोठे असतील तर हे तुम्हाला कट होऊन येणार, कारण मुळी खोलवर गेलेले असल्यामुळे तुम्हाला कट होऊन आलेले बघायला मिळणार. आणि छोटी जर गवत असतील अर्ध्या फुटाच्या आतमधली तर तुम्हाला मुळी सगळ्यात निघणार. हे बघू शकता अशा पद्धतीचं, हे बघा अशा पद्धतीनं गवत निघतात. एक मजूर 1 एकरापर्यंत आरामशीर काढू शकतो आणि तासभर जरी काम केलं तरी सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम होतं. एका मजुराचं जवळपास 4-5 मजुराचं काम करू शकतो ह्या खुरपणी यंत्रानं. बसून रेग्युलर खुरप्यानं म्हणलं तर होत नाही तेवढं.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता अशा हराळ वगैरे सुद्धा आपल्याला काढता येते. कशा पद्धतीने आहे बघा, बघा कशा पद्धतीने निघते. एकदम हे धार असल्यामुळं आता जमिनीतून पूर्ण कट होऊन येते, बघू शकता. बघा, या अशी पद्धतीची गवत काढू शकतं. आणि पिकामध्ये तर एकदम छान जबरदस्त चालतंय. जिथं आपण नांगरट करून सरी वगैरे करून लावलेले पीक असतात, पोकळ जमिनीवरती जबरदस्त चालतं. हे आता बांधाच आहे, तर अशा पद्धतीनं एकदम जबरदस्त पद्धतीनं गवत निघतात. बघून घ्या. आणि हे जर बसून खुरपायचं म्हणलं तर एवढं गवत निघू शकत नाही एवढ्या कमी वेळात. काढलेल्या जागेवर तुम्ही बघून घ्या कशा पद्धतीनं निघत आहे. कट होऊन येते, आतनं जमिनीतनं कट होऊन येते. हराळ आहे, एवढ्या वेळात अशा पद्धतीची एवढी मोठी हराळ आपण या ठिकाणी काढलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर खुरपणी यंत्र लागत असेल तर तुम्ही घरपोच तुम्हाला मिळेल. 5 इंचीची किंमत आहे 380 रुपये, 9 इंचीची किंमत आहे 480 रुपये. हे तुम्हाला इंडिया पोस्टाच्या माध्यमातून 5 ते 6 दिवसामध्ये तुम्हाला घरपोच मिळेल. तुम्हाला फोनपे आणि गुगल पे ना ॲडव्हान्समध्येच पेमेंट हे करावं लागणार आहे. कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याकडे उपलब्ध नाही. तर तुम्हाला लागत असतील तर जरूर मागा, जरूर वापर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.